शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी निखिल चव्हाण परत आपल्या Agricoss Farmer या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आपल्या कापूस पिकाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहेत, ज्या ठिकाणी आपल्याला कापूस पिकामध्ये पाते आणि बोंड लागलेली पाहायला मिळत आहेत. याचबरोबर काही दिवसामध्ये त्या ठिकाणी पोळ्याची अमावस्यासुद्धा येणार आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला आपल्या कापूस पिकामध्ये तिसरी फवारणी करायची आहे, जेणेकरून आपल्या कापूस पिकामध्ये रस शोषण करणारी कीड आणि बोंडअळ्यांचं नियंत्रण चांगल्या पद्धतीने होईल आणि आपल्या कापूस पिकामध्ये पात्यांची संख्या वाढण्यासाठी आणि पात्यांचं रूपांतर बोंडामध्ये होण्यासाठी मदत होईल. तर यासाठी आपण कोणत्या औषधांचा वापर करायचा आहे हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, आपण जर आपल्या कापूस पिकाचं निरीक्षण केलं तर आपल्याला त्या ठिकाणी एक बारीक पिवळसर कीड पाहायला मिळते, ज्याला थ्रिप्स किंवा फुलकिडे म्हणतात. हा थ्रिप्स आपल्या कापूस पिकाला खरचटून त्यामधील रस शोषण करण्याचं काम करतो. त्यामुळे खरचटलेला जो काही भाग आहे तो आपल्याला त्या ठिकाणी पांढरा पडलेला पाहायला मिळतो, जो की कालांतराने त्या ठिकाणी तपकिरी होतो. जर आपल्या शेतात थ्रिप्सचा प्रादुर्भाव वाढला, पान त्या ठिकाणी कडक होतात, पानाची त्या ठिकाणी वाटी होते आणि काही दिवसानंतर हे पान मधातून सुद्धा फाटून जातात. त्यामुळे या थ्रिप्सला नियंत्रण करण्यासाठी आपण 40% इमिडाक्लोप्रिड आणि 40% फिप्रोनिल हा घटक असलेला कोणत्याही कंपनीचा औषध त्या ठिकाणी घ्यायचा आहे, जे आपल्याला बाजारामध्ये पोलीस या नावाने मिळतो. याचा आपल्याला 15 लिटरच्या पंपासाठी 8 ग्राम याप्रमाणे वापर करायचा आहे. किंवा आपण त्या ठिकाणी थायलोक्लोप्रिड, स्पायनोटेरम किंवा आयसोसायक्लोसिरम किंवा त्या ठिकाणी आपण स्पिनोसॅड यापैकी कोणतंही एक औषध आपण आपल्या बजेटनुसार त्या ठिकाणी वापर करू शकतो. फक्त यापैकी जर आपल्याला टोल्फेन पायरेट हा कीटकनाशक वापरायचा असेल तर याची फवारणी करत असताना आपल्याला त्या ठिकाणी शक्यतो पाण्याचा जास्तीत जास्त वापर त्या ठिकाणी करायचा आहे आणि शक्यतो ही फवारणी आपल्याला त्या ठिकाणी पॉवर स्प्रेअरच्या माध्यमातून करायची आहे, कारण हे कीटकनाशक एक कॉन्टॅक्ट पद्धतीने काम करणारं कीटकनाशक आहे. त्यामुळे या औषधाचा आणि थ्रिप्सचा कॉन्टॅक्ट होणं अत्यंत महत्त्वाचं आहे. बाकी जे काही सिस्टमिक आणि ट्रान्सलॅमिनार पद्धतीने काम करणारे औषध आहेत याची फवारणी आपण साध्या पंपाने देखील करू शकता. याबरोबर कापूस पिकामध्ये पात्याला डंक मारणारी जी काही हेलिकोर्पा म्हणजे अमेरिकन बोंडअळी आहेत आणि गुलाबी बोंडअळी आहेत, ज्याचं अंडी देण्याचं प्रमाण आपल्याला अंधारामध्ये वाढलेलं पाहायला मिळते. तर याला नियंत्रण करण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी प्रोपेक सुपर या कीटकनाशकाचा 15 लिटरच्या पंपासाठी 25 मिलीप्रमाणे वापर करायचा आहे. आता ज्या शेतकऱ्यांना अंधारामध्ये अंडी देण्याचं प्रमाण वाढतं यावर विश्वास नाही, तर त्या शेतकऱ्यांनी मागील वर्षीचा हा व्हिडिओ त्या ठिकाणी पाहू शकता. यामध्ये आपण अंधारामध्ये अंडी देण्याचं प्रमाण वाढतो याला सायंटिफिक पुरावा त्या ठिकाणी दिलेला आहे. याबरोबर आपल्याला त्या ठिकाणी मेपिक्वाइट क्लोराईड जो बाजारामध्ये आपल्याला चमत्कार या नावाने मिळतो याचा 15 लिटरच्या पंपासाठी 25 ते 30 मिली याप्रमाणे वापर करायचा आहे. यामुळे आपल्या कापूस पिकाची वाढ त्या ठिकाणी नियंत्रणात राहते, पाते आणि बोंडाचं अंतर कमी होते, त्यामुळे आपल्या कापूस पिकामध्ये दाटण निर्माण होत नाहीत. किंवा आपली जर वाढ त्या ठिकाणी कमी असेल आणि आपण आपल्या नियोजनानुसार 40 ते 45 दिवसांनी पहिली चमत्काराची फवारणी घेतली असेल आणि आपल्या वरच्या 5 फांद्यातील अंतर हे 20 सेंटीमीटरपेक्षा कमी येत असेल तर अशा ठिकाणी आपण चमत्कारऐवजी नायट्रोबेन्झिन जो बाजारामध्ये आपल्याला बूम फ्लावर नावाने मिळतो त्याचा 15 लिटरच्या पंपासाठी 45 ते 50 मिलीप्रमाणे वापर करायचा आहे.
यामुळे आपल्या कापूस पिकामध्ये पात्यांची संख्या वाढण्यासाठी मदत होणार आहे. किंवा आपण जर घरगुती त्या ठिकाणी अंडा लिंबू आणि अंडा टाक टॉनिक जर तयार केलेलं असेल तर आपण त्याची एक सेपरेट फवारणी आपल्या कापूस पिकामध्ये करू शकता. यानुसुद्धा कापूस पिकामध्ये पात्यांची संख्या वाढण्यासाठी आणि पात्यांची गळ कमी होण्यासाठी मदत होणार आहे. यासोबत आपल्याला त्या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीचं सिस्टमिक बुरशीनाशक घ्यायचं आहे, ज्यामध्ये आपण हेक्झॅकॅनाझॉल किंवा ॲमिस्टार टॉप किंवा आपण त्या ठिकाणी टेबुकेनाझॉल अधिक अझोस्ट्रोबिन जो बाजारामध्ये आपल्याला कस्टुडिया नावाने मिळतो बुरशीनाशकाचा या ठिकाणी वापर करू शकतो. त्याने आपल्याला ही तिसरी फवारणी करायची आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे व्हिडिओज आपल्याला पाहायला मिळतील. धन्यवाद.